तर सुनील तटकरिनी या ठिकाणी विचारलं माझ्या डीएनए वर बोलले माझ्यावर बोलले माझा डीएनए काढला इथल्या आमदारांनी माझा डीएनए काढला अरे बाबा मी डीएनए काढला तर तू पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये होता पंधरा वर्ष पालकमंत्री होता अडीच वर्ष मुलगी पालकमंत्री होती छातीटोकपणे जसं रोहाचा विकास केलाय श्रीवर्धनचा विकास केलाय मसल्याचा विकास केलाय सांगतो मग पंधरा वर्ष माझ्या कर्जचा विकास का तुला करता आला नाही बाबा <ण्णागागाँ> तेव्हा झोपला का लाड भाऊ आमदार होते सुरेश भाऊ लाड पण लाडांना फक्त त्यांनी गुमराह करण्याचं काम केलं हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो सुनील तटकरेने सुरेश लाडांना फक्त गुमराह करण्याचं काम केलं विकास सुनील तटकरेंनी फक्त स्वतःचा केला लाडांचा विकास केला असता आज भाऊंना मला विनंती करायला लागली नसती प्रामाणिकपणे जाऊन त्यांच्याकडे त्या ठिकाणी मागणी केली की भाऊ कर्जचा विकास करायचा आहे कर्ज शहराचा विकास करायचा आहे आणि यासाठी आपल्या असून तुम्ही आमच्या बरोबर नगराध्यक्षेचे उमेदवार म्हणून घोषित करा हे भाऊंना सांगायला घरी जाणारा आमदार महेंद्र थोरे होता भाऊंनी मला सांगितलं माझी तब्येत मला साथ देत नाही आमदार मी कसं काय या सगळ्या गोष्टी करू मी बोललो भाऊ फक्त तुमचा आशीर्वाद द्या स्वातीताला निवडून आणायचं काम आमदार महेंद्र थोरवेच राहील अशा मी संपूर्ण परिवाराला त्या ठिकाणी दिला गेला पंधरा वर्ष आमदार मंत्री सुनील तटकरे होते आणि आता त्या दिवशी याच व्यासपीठावरून त्यांनी सांगितलं त्यावर नंतर येऊन नं बोलतो वाटलं तर पण ता त्यांनी एक प्रश्न या ठिकाणी केला की आमदारांनी माझा डीएनए काढलाय तर आमदाराला म्हणावं डीएनए चा लॉंग फॉर्म सांगा मी प्रश्न पडला मला डीएनए चा लॉंग फॉर्म सांगा अरे डीएनए चा फुल फॉर्म सांगा म्हणून तू डीएनए चा लॉंग फॉर्म सांगा म्हणून कसं सांगतोस डीएनए चा लॉंग फॉर्म रॉंग वर्ड आहे डीएनए चा फुल फॉर्म करेक्ट वर्ड आहे हा डीएनए चा फुल फॉर्म आहे न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डीएनए सुनील तटकरे जिथे असतील व्यवस्थितपणे ऐक परंतु हा राजकीय सुनील तटकरेंचा अतिशय खराब आहे त्याचं कारण आज कर्जतकारांना आम्ही आवर्जून या टिलक चौकातून या ठिकाणी सांगणार आहे की तुम्ही बाळ जन्माला आलेलं पाहिले ना बाळ जन्माला जेव्हा येतं तेव्हा त्याचं आताची पिढी फार ॲक्टिव आहे आणि त्यामुळे बाळ जन्माला घरात आलं तर डायपरपासून सगळं आपण व्यवस्थितपणे त्याला वापरतो कारण आपलं मूल व्यवस्थितपणे कुठेही त्याला अंगाला कचरा लागता नये कुठे काय होता कामा नाही हे आत्ताची सगळी आजच्या असणारी महिला भगिनीने आणि सगळ्याच जण त्या ठिकाणी आपण आपल्या घरात बाल जन्माला आलो तर त्याचं आपण संगोपन अशा पद्धतीने करतो पण त्या काळामध्ये मला असं वाटतंय का सुनील तटकरेंचा जन्म झाला त्यावेळी दोन वर्षाचं बाळ असेल सुनील तटकरे आणि मग त्याला कदाचित त्याच्या आई वडिलांनी खेळायला खाली सोडला असेल कारण परिस्थिती त्यावेळेला काय वडील पंचायत समितीचे सभापती होते आणि मग त्यांना कदाचित लक्ष द्यायला मिळालं नसेल आणि मग ते बाल दोन वर्षाचं बाळ आपण जर खाली सोडलं तर पूर्वी काय करायची लहान बाळ माती खायची आणि मग ही माती बोटाने आई आपली प्रेमाने आपल्या मुलाच्या तोंडातली माती काढायची काढायची ना महिला भगिनी मी बोलतोय बरोबर आहे ना ही माती त्यावेळेस कदाचित सुनील तटकरेच्या तोंडातली माती काढली गेलेली दिसली नाही मला आणि म्हणून असभ्यतेने त्या ठिकाणी त्यांचा डीएनए खराब व्हायचं कारण काय झालं तर पुढील काळामध्ये सुनील तटकरे जिल्हा परिषद ला गेले सुनील तटकरे मंत्री झाले जी जी सरकारच्या माध्यमातून जेवढी पद भूषवली गेली त्या वेळेस त्या त्या ठिकाणी सिंचन घोटाळ्यापासून पाहिलं तर माझ्या कर्जतच्या कोंडाण्याचा डॅमचा घोटाळा त्या कोंडाण्याची माती सुद्धा सुनील यांनी खाल्ली आणि हा सुनील तटकरे तिथे येऊन सांगतो मी हात जोडतो मला कर्जतकारांना एक वेळ संधी द्या अरे कर्जतनी नाही रायगड जिल्ह्यात तुला पंधरा वर्ष अनेक वेगवेगळी खाती तू भुषवली गेली पालकमंत्री झाला त्यावेळेस तुला, तुला कर्जतचा विकास दिसला नाही आज तू सांगतो मी नाट्यगृह बनवणार मी महिला गट भवन बनवणार अरे बापरे तुला आत्ता हे सगळं दिसायला लागलं का मुलगी अडीच वर्ष पालकमंत्री होती तर त्याला कोणतंही काम त्या का ठिकाणी करता आलं नाही कारण आमदार महेंद्र थोरे होता आणि मग त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत आडवं यायचं पण मग आडवा आलं तर मी काय बोलणार विकासाला मांजर आडवी गेली मी पालकमंत्रीच्या बाबतीत काय चुकीचं बोललोय विकासाला आडवे गेले म्हणून तुळवलं त्याच्यावरून सुद्धा किती तो तंतन तंतन, तंतन या ठिकाणी करत होता आणि ही सगळी परिस्थिती असभ्यपणे बोलण्याचं काम माझ्या कर्जतमध्ये येऊन करता अरे कर्जत हे महेंद्र थोरवेचा आहे कर्जत हे सुरेश लाडांचा आहे तू लाडांची फसवणूक या ठिकाणी केली पंधरा वर्ष लाडांना त्या ठिकाणी आमदार म्हणून फक्त निवडून आणलं पण ज्या वेळेस तुझा राजीनामा मंत्री त्या ठिकाणी झाला त्यावेळेस साधिकच त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली असेल की बाबा तुझा राजीनामा झालाय तर लाडांना संधी दिली पाहिजे परंतु लाडांना संधी जाऊ नये म्हणून सुनील तटकरेंनी पाच वर्षापासूनच एक बी प्लॅन तयार ठेवला स्वतःच्या मुलीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आणि मग लाडांना त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला सांगितलं तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो आणि सगळ्या याच्यामध्ये लाडांनी शेवटला सांगितलं का एक वेळेला आजची संधी मी या ठिकाणी घेतो भाऊंचा त्या विचारांचा काही दोष नाही त्यांनी त्यांचं त्या पद्धतीने लढले परंतु सुनील तटकर यांनाच दोन हजार एकोणीसलाच सुरेश लाड हे आमदार नको होते कारण त्याच्या मुलीला त्या ठिकाणी पालकमंत्री आणि मंत्री करायचं होतं आणि अशा पद्धतीने बरोबर राहणाऱ्यांना सुद्धा पाठीत खंजीर खुवायचं काम सुनील तटकरेने या ठिकाणी केलेलं आहे आपण रायगडचा इतिहास जाणता आपण पाहताय सुनील तटकरेचे वडील ज्यावेळेस वारले त्यावेळेस अंतुले साहेब त्यांच्या घरी गेले होते आणि घरी गेले त्या जाऊन निघत असताना त्यांच्या आईने सुनील तटकरे ज्यांना सांगितलं की अंतुले साहेब मला आपल्याशी आहे अंतुले साहेबांनी त्यांनी सांगितलं की माझ्या सुनीलला तुमच्या पदरामध्ये घ्या अंतुळे साहेब अतिशय चांगलं नेतृत्व या महाराष्ट्राला आणि रायगडला त्यांच्या रूपाने मिळालेलं होतं अंतुळे साहेबांनी सुनील तटकरेंना आपल्या पदरामध्ये घेतलं पुढे काय झालं मित्रांनो या सुनील तटकरेंनी या असणाऱ्या अंतुळे साहेबांचा सुद्धा त्या ठिकाणी घात केला राजकीय त्यांना सुद्धा संपवण्याचं काम त्या ठिकाणी केलं माणिकरावांना संपवण्याचं काम केलं जयंत पाटलांना संपवण्याचं काम केलं सुरेश लाडांना संपवण्याचं काम केलं बंधू पाटलांना संपवण्याचं काम केलं शरद पवारांना सुद्धा संपवण्याचं काम केलं ना असा हा नेता काय तंगडीवर करतोय काय डोक्याला हात लावतोय काय छाती कुटतोय माझ्या कर्जत मध्ये येऊन अरे कर्जत हे आम्हा कर्जतकरांच आहे तटकऱ्यांच सुतारवाडीचं नाहीये त्यामुळे तू कितीही जरी खोटी आमदार या ठिकाणी आणली तर माझा कर्जतकार कधीही तुझ्या भूलतापानं त्या ठिकाणी बली पाडणार नाही आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय मला फार दुःख आहे की बंधू पाटील सारखं नेतृत्व या ठिकाणी त्यांच्या बरोबर व्यासपीठावर उभं राहील मी बंधूंच्या बाबतीत या ठिकाणी सांगेल की ज्या पद्धतीने बंधूंचा राजकीय त्यांनी संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम सुनील तटकर त्या ठिकाणी केलं आणि परवाच्या व्यासपीठावर बंधूंची माफी मागतोय का सुरेश लाडांसाठी ते एक मी केलं ह्या बंधूंना राजकीय संपवलं म्हणून मी बंधूंच्या मुलाला माझ्या बरोबर घेतलं भारतीय जनता पार्टी तर त्याला कमी वेळेमध्ये फार मोठं पद सुद्धा त्या ठिकाणी दिलं परंतु जे नाही जमलं नाही पुत्रप्रेम असं झालं की बंधूंनी परत मुलासाठी राष्ट्रवादीचा झेंडा हातामध्ये घेतला अरे ज्या सुनील तटकरेंनी आपल्याला संपवलं बंधू त्यासाठी तुमच्या मुलाला मी प्राधान्य दिलं तुमचा मुलगा म्हणजे मिठी चुरे हा पंकज पाटील म्हणजे मोठा कलाकार निघाला तो माझ्या पाठीत कंजूस खूप खूपसायला निघाला अरे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे तुझी नस ना नस मी जाणत होतो तू कशा पद्धतीने गडबाजी करत होता हे माझ्या लक्षात त्या ठिकाणी आलेलं होतं अविनाशजी कोलीना या सगळ्या संदर्भात सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून आम्ही त्याला त्याच वेळेस त्या ठिकाणी बाजूला केलो आणि आज त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आमचा कर्जत शहरामध्ये त्या ठिकाणी प्रचार करायला निघालेला आहे सगळीकडे जाऊन त्या ठिकाणी कोतवाल नगर मध्ये खोट्या पद्धतीने सांगतोय की पाणी या ठिकाणी चुकीच मिळत नाही आम्ही पाणी प्रामाणिकपणे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे परंतु आज मित्रांनो मी या ठिकाणी आपल्याला सांगतो चव्हाण साहेबांना जायचंय आता उर्वरित जे काय बोलायचंय ना ते विजयी सभेमध्ये बोलू तटकर यांचा एवढा समाचार काफी आहे ना बरं ठीक आहे मग काय हरकत नाही अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण या कर्जत शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे राहुलजी डाळिमकर या ठिकाणी साक्षीदार आहेत गेली कित्येक वर्ष या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भावनाचा प्रश्न प्रलंबित होता मागच्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी कर्जतला सभेला आले आणि साहेबांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन झालं पाहिजे पाच कोटी रुपयाचा निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाला मंजूर करून दिला आणि आज भवनाचं काम त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीने सुरू झालेलं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महेंद्र बहुद्देशीय इमारत या ठिकाणी आपण करत आहोत अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून मग अशी मी सांगितलं नरेंद्र मोदी साहेबांनी जे कार्य आहे संपूर्ण देशामध्ये केलेलं आहे ते अभिमानास्पद कार्य आहे आणि म्हणून आज राज्यामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार आपला आहे आणि या सरकारच्या माध्यमातला या विकासाला गती देण्यासाठी रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो जी जी विकास कामे प्रलंबित असतील ती ही नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तात्काळ कर्जच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू असं अभिवचन आपल्याला या ठिकाणी देतो मी सर्व कर्जतकारांना पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो जो विकास कर्जतच्या भविष्यासाठी मी या ठिकाणी केलेला आहे आपण आपलं मत कर्जतच्या भविष्याला द्या कर्जतच्या विकासाला आपलं मत द्या आपण बदलते कर्जतला आपण मत द्या कर्जतचं नंदन करायचं यासाठी आपलं मत द्या आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन स्वातीताई लाड यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी कमल या निशाणी समोरील बटन दाबून धनुष्यबाणाची निशाणी दाबून प्रचंड बहुमताने आपण यांना विजयी कराल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव